नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. वानाडोंगरी महाजनवाडी बाबडे सभागृह येथे समाधान शिबिराचे आयोजन बुधवार एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर डॉक्टर अतुल लामसोंगेकडून. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत महसूल विभागाअंतर्गत मंडळ स्तरावर छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचे आयोजन बुधवार एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी बाबडे सभागृह वानाडोंगरी महाजनवाडी तालुका हिंगणा येथे सकाळी साडेदहा ते सायंकाळचे पाच वाजतापर्यंत हे शिबिर राहणार आहे. शिबिराचे उद्घाटन आमदार समीर मेघे यांच्या हस्ते होणार आहे. शिबिरात तहसील कार्यालय, एकात्मिक बाल विकास प्रकल्प कार्यालय, कृषी विभाग, वन परिरक्षण क्षेत्र, तालुका आरोग्य विभाग, सहाय्यक निबंधक, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण महामंडळ, नगर परिषद वानाडोंगरी, डिगडो देवी निल्डो, युनायटेड ते बँक ऑफ इंडिया, पशुसंवर्धन भूमी अभिलेख, हिंगणा तालुका स्तरावर राहणारे तालुकास्तरीय वानाडोंगरी, निल्डो, डिगडो, दातारा, आमगाव देवडी, सुकडी पांजरी, इसासनी, वागदरा, रायपूर, टाकळघाट, खडका, सुकडी गुपचीप, कोतेवाडा, सुमठाणा या येथील नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन तहसीलदार सचिन कुमावत व हिंगणा तालुका प्रशासकीय विभाग यांनी केलेले आहे. या शिबिरामध्ये उपलब्ध सर्व विभागामधील कामे या दिवशी इथे होणार आहेत. त्यासोबतच income certificate, domicile, creamy layer. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.